नमस्कार मित्रांनो, आज इथं सोमवारसाठी वेळ कमी आहे, पण मी लाईन ट्रिक दाखवत आहे, कारण आजचा जो फरक आहे तो फरक हा खूप स्ट्रॉंग आहे मित्रांनो. सगळं काही मला दाखवायला जमणार नाही, कारण जितक्या लाईनी मी पाहिलेल्या आहेत त्या सर्व लाईन ट्रिकवर आज इथं फरक 9 हा प्रिंट व्हायलाच पाहिजे मित्रांनो. आजच्या फरकसाठी 99.9% मी आज कन्फर्म आहे मित्रांनो की आज 9 फरक हा इथं प्रिंट होणार आहे मित्रांनो. इथं जर 23 जोड जर झाली असती मित्रांनो तर इथल्या जोडीसाठी देखील मी तितकंच कन्फर्म असतो, पण आज मी जोडीसाठी कन्फर्म नाही आहे, पण वेळ मिळालेला आहे थोडाफार, त्यातनंच हा 9 फरक दाखवावं, कारण इथं आपण 9 फरकासाठी 32ची जोडी धरली होती, ती जोडी फेल गेली, तर 9 फरक दिला नाही मित्रांनो, पण 5 बेरीज दिला. तो 5 बेरीज धरणं माझ्या लक्षात नाही आलं मित्रांनो, माझी चूक झाली इथं. पण इथं 9 फरक आपण धरलं होतं, फेल घालवला, पण हे 5 बेरीज जे तो ठेवला त्याच्यावरच ह्या 2 जोड्या आपल्याला मिळाल्या मित्रांनो. ही जोड झाली तर ही जोड होणार असं होतं, त्याच्यामुळेच ह्या दोन्ही जोड्या मिळाल्या मित्रांनो. हे जोड नॉर्मलमध्ये मी तुम्हाला सपोर्टमध्ये घालून दिलेलं होतं आणि ही जोड स्ट्रॉंगमध्ये दिलं गेलं होतं मित्रांनो. तर त्याच्यावरून आज हा 9 फरक इथं प्रिंट हा व्हायलाच पाहिजे. इथं 9 फरक चुकवल्यामुळेच, 9 फरक का चुकवला याचा ज्यावेळेला मी शोध घेत होतो त्यावेळेला तो 9 फरक इथं प्रिंट होणार हे मला कळालं आणि ह्या 9 फरकामुळेच ह्या दोन्ही जोड्या आपल्याला भेटलेल्या आहेत मित्रांनो. तर बघा आजची लाईन ट्रिक. पहिल्यांदा आता खूप जण चॅनलवर कमेंट केलं होतं आणि पर्सनल देखील कमेंट आले होते की हो तुम्ही टेबल ट्रिक तुमचं खूप चांगलं असतं आणि तुम्ही टेबल ट्रिक दाखवा म्हणून. पण मित्रांनो एक सांगतोय का, माझा मेन फोकस असतोय तो लॉक सिस्टीमवरच असतोय, टेबलवर मी जास्त कन्फर्म नसतो, माझा पूर्णपणे फोकस असतो तो लॉक सिस्टीमवरच असतो मित्रांनो. त्यामुळं मी चॅनलवर ज्यावेळेला येतो त्यावेळेला टेबल ट्रिक हे कमी दाखवणार आहे मित्रांनो, माझ्या लॉक सिस्टीमच्याच लाईनी मी जास्त करून दाखवणार आहे. तर बघा आज टेबल ट्रिकसाठी देखील मी जोड्या दाखवतोय, डिफरन्स देखील तो दाखवतोय, एकाच लाईनवर फरक येतोय, जोड येते, ते कोणत्या पद्धतीने येते ते बघा. हा 4 राऊंडचा पॅटर्न आहे मित्रांनो. हे 5 बेरीज आणि हे 10 बेरीज, 5 10चा फरक हा 5 चालतोय. हा पहिला राऊंड झाला. दुसरा राऊंड हा 10 बेरीज, हा 8 बेरीज, 10 8चा फरक हा 8 चालतोय. हा दुसरा झाला. तर हा तिसरा राऊंड 5 बेरीज आणि हे 5 बेरीज यांचा फरक हा 5 चालला. 3 झाली. तर आता हा चौथा राऊंड, हा 6 बेरीज आणि हा 8 बेरीज, 6 8चा फरक हा 2 चालला. तर या पद्धतीने हे 4 राऊंडचं पॅटर्न आहे मित्रांनो. तर आता ह्याचं रिझन बघा, रिप्लाय कसं चालू आहे. ज्यावेळेला हा 5 बेरीज 10 बेरीज यांचा फरक 5 चालतोय त्यावेळेला हा जोडीत फरक 5 चालतोय मित्रांनो. हा 10 बेरीज 8 बेरीज यांचा फरक 8 चालतोय त्यावेळेला हा जोडीत फरक 8च चालतोय. तर हे 5 बेरीज 5 बेरीज यांचा फरक 10 चालतोय त्यावेळेला हा जोडीत फरक 10 चालतोय. आणि हा 6 बेरीज 8 बेरीज यांचा फरक 2 चालतोय त्यावेळेला हा 2च फरक चालतोय. तर 5 फरक 8 फरक 10 फरक 2 फरक हे इथं रिझन एकदा बाहेर पडतंय मित्रांनो. ज्यावेळेला हा 5 फरक चालला मित्रांनो त्याला हा 3 फरक आणि हा 8 बेरीज <clears throat> 3 8चा फरक देखील 5च चालतोय.
5 नंतर ज्यावेळा हा 8 फरक चालला त्यावेळा हा 10 फरक आणि बेरीज 8, 10 8चा फरक देखील 8च चालतोय. 8 फरकानंतर ज्यावेळा 10 फरक चालला त्यावेळा हा 5 फरक आणि 5 बेरीज, 5 5चा फरक देखील 10 चालला. आणि 10 फरकानंतर ज्यावेळा 2 फरक चालला मित्रांनो त्यावेळा इथे येणारा फरक आणि हा बेरीज यांचा फरक 2 चालण्यासाठी इथं 5 फरक देखील आपला स्ट्रॉंग होता मित्रांनो. तर हा 5 फरक या पद्धतीने इथं प्रिंट झाला. ज्यावेळेला हा 3 8चा फरक 5 चालला, आता लक्ष देऊन बघा मित्रांनो, सरकून आहे. 3 8चा फरक ज्यावेळेला 5 चालला तर याच्याच खाली गुरुवारी मित्रांनो हा 2 फरक आणि 7 फरक, 2 7चा फरक हा 5 चालतोय, 2 7चा फरक देखील हा 5 चालतोय. ज्यावेळेला हा 10 फरक आणि 8 बेरीज, 10 8चा फरक 8 चालला त्यावेळेला याच्याच खाली गुरुवारपासून सरकून मित्रांनो बुधवारी हा 2 फरक आणि 10 फरक, 2 10चा फरक देखील 8च चालतोय. तर याच्यानंतर हा 5 फरक आणि 5 बेरीज यांचा फरक ज्यावेळेला 10 चालला त्यावेळेला एक घर खाली सरकून मित्रांनो, पण बुधवारपासून सरकून मंगळवारी हा 5 फरक आणि 5 फरक, 5 5चा फरक देखील 10 चालतोय मित्रांनो. तर याच्यानंतर हा 5 फरक आणि 7 बेरीज, 5 7चा ज्यावेळेला 2 फरक चालला आहे तर एक घर खाली मित्रांनो मंगळवारपासून सरकून सोमवारी इथं येणारा फरक आणि हा एक फरक यांचा फरक 2 चालण्यासाठी इथं 9चा फरक आज प्रिंट व्हायला पाहिजे मित्रांनो. हा 9 फरक आज इथं प्रिंट होणार म्हणजे होणार. 9 फरक हा तुम्ही ज्यादा अमाऊंटने प्ले करू शकता मित्रांनो. फरक 9 सांगतोय, जोडीसाठी मी कन्फर्म नाही आहे, पण 9 फरकसाठी मी अगदी 99.9% मी कन्फर्म आहे मित्रांनो. आज 9 फरक हा इथं प्रिंट होणार आहे. तर या 9 फरकासाठी याच लाईन ट्रिकवर जोडी बघा कोणत्या पद्धतीनं बसते. तर बघा हा 5 फरक चालला, हा 3 फरक 8 बेरीज यांचा फरक 5 चालला, हा 2 फरक 7 फरक यांचा फरक जर 5 चालत असेल मित्रांनो तर <coughs> हा 10 फरक आणि पंजा ओपन यांचा फरक देखील 5च चालतोय. 10 5चा फरक देखील 5च चालतोय मित्रांनो. ज्यावेळेला हा 8 फरक, हा 10 फरक बेरीज 8 यांचा फरक 8 चालला त्यावेळेला हा 2 फरक 10 फरक यांचा फरक 8 चालतोय. त्यावेळेला हा 5 फरक आणि तिरी ओपन यांचा फरक देखील 8 फरकानंच हा ओपन चालतोय मित्रांनो. आणि ज्यावेळेला हा 10 फरक 5 फरक आणि 5 बेरीज यांचा फरक 10 चालला, हा 5 फरक आणि हा 5 फरक यांचा फरक जर 10 चालला तर हा 1 फरक आणि येणारा एक्का ओपन यांचा फरक देखील हा 10 चालतोय मित्रांनो. आणि ज्यावेळेला हा 2 फरक, हा 5 7चा फरक 2 चालला, हा येणारा फरक 9 आणि 1 फरक यांचा फरक जर 2 चालणार असेल तर याच्या आधीचा जोड हा 9 फरक आहे मित्रांनो. तर हा फरक आणि फरक 10 फरक चालला आहे. 10 फरकानंतर आपलं चालणार आहे 2 फरक, तर 9 फरकानंतर इथं जर एक्का ओपन ठेवलं तर 9 1चा फरक हा 2 चालेल, म्हणजे इथं ओपन यायला पाहिजे आपला एक्का ओपन मित्रांनो. या पद्धतीने ही 1 10ची जोड आहे. एकदा जोडीसाठी देखील लॉक सिस्टीमची लाईन ट्रिक माझ्याजवळ उपलब्ध आहे मित्रांनो. जे काही मी जोड्या दाखवतोय लॉक सिस्टीमवर सर्व जोड्यांसाठी माझ्याजवळ लाईन ट्रिक हे उपलब्ध आहेत, पण ते सगळं काही दाखवणं जमणार नाही आहे मित्रांनो, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि प्रत्येक लाईन ट्रिकमधून जोड ही वेगवेगळी दाखवायला लागला तो, त्यामुळे मी आज जोडीवर कन्फर्म नाही आहे. तर आता इथंच बघा तो काय काय चालवायला लागला आहे. ज्यावेळेला हा 5 फरक चालणार आहे, आता हेच लाईन ट्रिक आता उलटं जर पाहिलं आपण तर 5 फरक आणि हे 8 बेरीज यांचा फरक 3 चालतोय, तर हा जोडीत फरक 3 चालतोय मित्रांनो. हा 8 फरक, हा 8 बेरीज यांचा फरक 10 चालला तर हा जोडीत फरक 10 चालतोय. हा 10 फरक 5 बेरीज यांचा फरक 5 चालला तर हा जोडीत फरक 5 चालतोय. हा 2 फरक 7 बेरीज यांचा फरक 5 चालला तर हा जोडीत फरक 5 चालतोय. तर 3 10 5 5 हे ज्यावेळा चालतंय मित्रांनो. आता ह्या पद्धतीनं जर इथं पाहायचं झालं तर आपला फरक तर इथं 9 कन्फर्म आहे. तर जोडीसाठी इथं क्लोज बघा, ज्यावेळा हा 3 फरक चालला मित्रांनो तर हा सत्ता क्लोज आणि 10 फरक यांचा फरक 3 चालतोय. ज्यावेळा हा 10 फरक चालला त्यावेळा हा पंजा क्लोज आणि 5 फरक, 5 5चा फरक हा 10 चालतोय. ज्यावेळा 5 फरक चालला त्यावेळा हा छक्का क्लोज आणि 1 फरक, 6 1चा फरक हा 5 चालला. आणि परत ज्यावेळा हा 5 फरक चालला, 5 फरकानंतर परत 5 फरक चालला त्यावेळा हा क्लोज मित्रांनो येणारा आणि याच्या आधीचा फरक हा 9, यांचा फरक 5 चालण्यासाठी 9 फरक आहे. जर चौका क्लोज ठेवलं तर चौका क्लोज आणि 9 फरक यांचा 9, 4 9चा फरक हा 5 चालेल मित्रांनो. तर यासाठी इथं चौका क्लोज चालायला पाहिजे. तर हा चौका क्लोज आणि 9 फरक जर आपण धरलं तर जोडी झाली 54 मित्रांनो. तर आता 54 जोडी देखील बघा मित्रांनो, हे ह्या पद्धतीनं टेबल ट्रिकवर जोड्या आहेत. एकदा 54 हे इथं टेबलवर एकाच लाईन ट्रिकवर मी तुम्हाला दाखवलं. तर आता ज्या लाईन ट्रिक मी दाखवलेल्या आहेत त्याच लाईन ट्रिकवर बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही सोमवारी 37 चालते. 37 नंतर 16 जोड कुठं चालली, 16 आणि ही 13 जोड. तर ही 13 जोड चालली. हा 13 ओपन 4 फरक चालला, 3ला 2 मध्ये एका ओपनवर 2 फरक चालला. तर आता 1ला 2 मध्ये 9वा ओपनवर 10 फरक चालायला, तर हा 9वा ओपनवर 10 फरकाची जोड चालते मित्रांनो. तर हा तिरी ओपनला तिरी ओपन चालला, हा छक्का क्लोज कॉमन चालला. तर हा एका ओपनला एका ओपन कॉमन चालला, तर छक्का क्लोज कॉमन चालला. आणि हा 9वा ओपनवर 9वा ओपन चालला, त्यावेळेला हा छक्का क्लोज कॉमन चालला मित्रांनो. तर ह्या जोड्या ज्यावेळेला जोडीवर जोड चालली तेव्हा हा सत्ता ओपनवर चौका क्लोज चालला मित्रांनो. सत्ता ओपनवर चौका क्लोज चालला. 7ला 3 कमी चौका ओपनवर क्लोज चालला पंजा मित्रांनो. पहिल्यांदा चालला आता चौका क्लोज पंजा क्लोज, तर आता क्लोज चालायला पाहिजे छक्का, पण 4ला 3 कमी एका ओपनवर मित्रांनो. तर ज्या वेळेला ह्या ओपनवर ओपन येऊन हा छक्का क्लोज कॉमन चालला त्यावेळेला 4ला 3 कमी एका ओपन आला आणि क्लोज चालला 5ला 1 तिची छक्का मित्रांनो. ज्या वेळेला ह्या तिन्ही जोड्या चालल्या मित्रांनो, तर आपण आता इथं परत येऊया 96वर, हे 16वर आणि हे 36वर मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हे 9 बेरीज आहे. 9 बेरजेचा 9 फरक जर या मार्केटला कधी रिलीज केला तर हा सत्ता ओपनवर 9 फरक रिलीज केला. हा 7 बेरीज आहे. 7 बेरजेचा 7 फरक जर या मार्केटला कधी ओपन केला तर हा चौका ओपनवर रिलीज केला. पहिल्यांदा सत्ता ओपनवर 9 फरक रिलीज केला, 7ला 3 कमी चौका ओपनवर 7 फरक रिलीज केला. तर आता 4ला 3 कमी एका ओपनवरच हा 5 बेरजेचा 5 फरक रिलीज व्हायला पाहिजे. हा 5 फरकाची जोडी अगदी राईटमध्ये रिलीज केला तो मित्रांनो. ज्यावेळेला ही जोड रिलीज केला मित्रांनो त्याला हा सत्ता ओपनला परत सत्ता ओपन जर या मार्केटला कधी रिलीज केला, सत्ता ओपन मित्रांनो जर या मार्केटला तो कधी रिलीज केला, सत्ता ओपन आपल्याला पाहायचा आहे, तर हा 3 वेळा सत्ता ओपन येऊन हे 5ची बेरीज चालते जोडीत मित्रांनो. हा चौका ओपन रिटर्न जर कधी चौका ओपन या मार्केटला रिलीज केला मित्रांनो तर हे 2 वेळा चौका ओपन आणि 2 वेळा जोड्या चालून चौका ओपनवर हे 6 बेरीज रिलीज करतोय. पहिल्यांदा 5 बेरीज रिलीज केला, हे 6 बेरीज रिलीज केला. तर आता ज्या वेळा हा एकदाच चक्का ओपनला एक्का ओपन इथं मंगळवार पट्टीला येतोय त्यावेळेला सरकून देखील पहिल्यांदा 3 वेळा, त्यानंतर 2 वेळा, तर आता हा एकदाच एक्का ओपन येऊन 16 जोड अगदी राईटमध्ये चालली मित्रांनो. तर ही जोड ज्यावेळेला चालली मित्रांनो त्यावेळेला याच्याच खाली बघा बुधवारी हा 3 फरक चालतोय पण सत्ता ओपनवर. तर याच्याच खाली बुधवारपासून सरकून मंगळवारी मित्रांनो 7ला 4 तिची ओपन चालतोय एक्का मित्रांनो. आणि आता ओपन काय चालायला पाहिजे सोमवारी 1ला 4 तिची पंजा मित्रांनो. आणि ज्यावेळेला ही जोड चालली मित्रांनो त्यावेळेला एक घर खाली मंगळवारपासून सरकून सोमवारी ओपन चालायला पाहिजे आपला पंजा मित्रांनो. त्याला जोडीत फरक काय चालतोय, हा 3चा चालतोय. 3ला 2 मंदी 1चा फरक चालतोय आणि 1ला 2 मंदी 9चा फरक चालायला पाहिजे. म्हणजेच काय, क्लोज दशा 10ला 2 तिची दुरी आणि 2ला 2 तिची चौका क्लोज, म्हणजे इथं 54ची जोडी ही चालायला पाहिजे मित्रांनो. आता मी इथं काय दाखवलं तर हे 78ची जोडी दाखवली, ही 42ची जोडी दाखवली आणि ही 16ची जोडी दाखवली मित्रांनो. आता इथंच 2 लाईनी आहेत आपल्या. हा जागेवरच सत्ता ओपनवर 5 बेरीज चालतोय, हा दुसऱ्या घरावर 1 आणि 2 दुसऱ्या घरावर 7ला 2 तिची 9वा ओपनवर 5 बेरीज चालतोय. आणि हा नाही, हा 16पासून 1 2 3 तिसऱ्या घरावर हा एक्का ओपनवर 5 बेरजेची जोडी चालते मित्रांनो. त्यामुळे इथून तिसऱ्या आठवड्यात हे 16 जोड, हे दुसऱ्या आठवड्यात 42 जोड आणि हे जागेवरच 78 जोड. ह्या जोड्या ज्यावेळेला चालत्यात त्यावेळी याच्याच खाली एक्का ओपनवर 18ची जोडी चालत्या, याच्याच खाली एक्का ओपनवर 12ची जोडी चालत्या. पहिल्यांदा 8 क्लोज, 8ला 4 तिची दुरी क्लोज, तर 2ला 4 तिची छक्का क्लोज, एक्का ओपन कॉमन. तर याच्याच खाली एक्का ओपनवर हे 16 जोड अगदी राईटमध्ये चालले मित्रांनो. तर आता ह्या लाईनीवर बघा, इथून 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात हा 5 फरक चालतोय मित्रांनो, पण कशावर, पंजा ओपनवर फरक 5 चालतोय चौथ्या आठवड्यात. आता इथनं 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो हा 2 फरक चालतोय पण ओपन छक्का घेऊन, पंजा ओपन छक्का ओपन, तर आता चालायला पाहिजे सत्ता ओपन आणि फरक 5, 5ला 3 कमी 2, तर 2ला 3 कमी 9 फरक हा सत्ता ओपनवर पण दुसऱ्या आठवड्यात मित्रांनो. तर 1 आणि 2 दुसऱ्या आठवड्यात इथं सत्ता ओपनवर 9 फरक दाखवतोय, पण इथं देखील 54 जोडच का चालतंय बघा मित्रांनो. हे सत्ता ओपनवर 9 फरक दाखवतोय, सत्ता ओपन टेबलला देखील माझ्याजवळ उपलब्ध आहे मित्रांनो. आता टेबलला सत्ता ओपन कसं म्हणशील तुम्ही, तर बघा हा 10 फरक आणि हा सत्ता ओपन, 10 7चा फरक हा 7 चालतोय. त्यावेळेला हा 9वा ओपन 8 ओपन 9 8 हा ओपन ओपनची बेरीज ही 7च चालते. तर इथून सरकून मित्रांनो हा 10 फरक आणि तिसऱ्या घरावरचा सत्ता ओपन 10 7चा फरक हा 7 चालतोय. त्यावेळेला याच आठवड्यातला ओपन आणि हा 9वा ओपन, ओपन ओपनचा बेरीज हा परत 7च चालतोय. तर इथून सरकून हा 2 फरक आणि हा 9 फरक, 2 9चा फरक हा 7 चालतोय.
त्यावेळेला याच आठवड्यात हा 9वा ओपन आणि 8वा ओपन, हा ओपन ओपनचा बेरीज देखील 7च चालतोय. तर याच्या खाली मित्रांनो हा 10 फरक आणि हा पंजा ओपन, 10 5चा फरक हा 5 चालतोय. त्यावेळेला याच आठवड्यातला हा 8 ओपन आणि येणारा ओपन, हे ओपन ओपनची बेरीज ही 5 चालण्यासाठी तर सत्ता ओपन चालायला पाहिजे मित्रांनो. तर या पद्धतीने हे सत्ता ओपन टेबलला देखील माझ्याजवळ उपलब्ध आहे. तर सत्ता ओपनवर 9 फरक म्हणजे 76ची जोडी हे डायरेक्ट तर दाखवतोय. पण बघा मित्रांनो, हे ज्यावेळेला 5 फरक चालते त्यावेळेला ह्या जोडीखाली जी जोड चालल्या ह्या जोडीचा फरक आहे 7 मित्रांनो. हा 7 फरक आहे म्हणून 1 2 3 4ला चौथ्या आठवड्यात हा दशा क्लोज, तिरी क्लोज आणि चौका क्लोज ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही 7 चालते. त्यावेळेला हा जोडीत फरक 5 चालतोय. 7 बेरीज चालायला पाहिजे तिन्ही क्लोजची आणि जोडीत फरक हा 5 चालायला पाहिजे. या पद्धतीने ही जोड तयार होते. ज्यावेळेला हे 42 खाली 12 जोड चाललाय तर ह्या जोडीचा फरक आहे 1 मित्रांनो. तर इथनं 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात येणारा क्लोज अठ्ठा हा नववा आणि चौका ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही 1 चालते मित्रांनो. का तर हा 1 फरक आहे म्हणून ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही 1 चालते. 1 चालण्यासाठी हा अठ्ठा क्लोज येतोय, त्याला हा 5ला 3 कमी 2 फरक चालतोय. या पद्धतीनं ही जोड चालते मित्रांनो. आणि ज्या वेळेला हे 16 खाली 16 चाललाय ह्या जोडीचा फरक आहे 5 मित्रांनो. तर इथं दुसऱ्या आठवड्यात येणारा क्लोज, हा क्लोज आणि हा क्लोज ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही 5 जर चालणार असेल तर 1 5 आणि 6 यांची बेरीज 1 झाली मित्रांनो. जर इथं चौका क्लोज ठेवला तर ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही 5 होईल मित्रांनो. तर 5 होण्यासाठी इथं चौका क्लोज आणि 2ला 3 मध्ये 9 फरक म्हणजे 54 जोड. या पद्धतीने ही 54 जोड अगदी राईटमध्ये इथं प्रिंट व्हायला पाहिजे मित्रांनो. आज हे तर झालं 54साठी, पण आपण इथं धरलं होतं 32 जोड, कारण या मार्केटला 9वा ओपनचा हा 9 फरक या पद्धतीने ही 99ची जोडी चालली होती, त्यावरून 9 फरकासाठी इथं आपण 32 जोड धरली होती. ती 32 जोडच आज इथं मेन आपल्याला धरायचं आहे मित्रांनो. भले मी आता तुम्हाला दाखवलो असेल टेबलवर लॉक सिस्टीमवर 54 जोडी दाखवलो असेल मी, पण इथं मेन जोडी ही आपल्याला 32च धरायचं आहे. 2 नंबरला करायचं आहे 54 जोड आणि बाकीच्या ज्या काही जोड्या आहेत त्या तुम्हाला दिल्या जातीलच मित्रांनो. तर त्या जोडीचं लाईन ट्रिक बघा मित्रांनो. तर बघा हा चौका ओपनवर 3 फरक चालतोय, 4 आणि 3 सत्ता ओपनवर हा 4 फरक चालतोय. पहिल्यांदा 3 फरक चालला चौका ओपनवर, 3ला 1 तिची 4 फरक चालला, पण 4ला 3 तिची सत्ता ओपनवर. आता 7ला 3 तिची दशा ओपन चालायला पाहिजे आणि फरक चालायला पाहिजे 5चा मित्रांनो. पहिल्यांदा 3 फरक, 4 फरक, तर आता 5 फरक दशा ओपनवर म्हणजे ही जोडी चालत्या 0-5ची मित्रांनो. तर ह्या जोडीखालीच मित्रांनो तिरी ओपन चालतोय, जोडीत फरक चालतोय 6चा. तर या जोडीखालीच 3ला 3 तिची छक्का ओपन चालतोय, जोडीत फरक चालतोय 7चा. पहिल्यांदा 6 फरक चालला, हा 7 फरक चालला, तर आता फरक चालायला पाहिजे 8चा मित्रांनो. पण 3 6 आणि 6ला 3 तिची आता 9वा ओपनवर, तर हा 9वा ओपनवर 8 फरकाची जोडी अगदी राईटमध्ये चालते मित्रांनो. तर हा 6 फरकाचा 6 बेरीज ज्यावेळा चालला त्यावेळेला जोड चालली 97 मित्रांनो.
हा 7 फरक, 7 फरकाचा 7 बेरीज ज्यावेळेला ह्या मार्केटला चालला, 7 बेरीज पाहायचा आहे मित्रांनो आपल्याला. 7 बेरीज ज्यावेळेला चालते त्यावेळेला जोडी चालत्या 98, पहिल्यांदा 97, 98, तर आता 99, तर हा 8 फरकाचा 8 बेरीज चालला तर हे 99 मित्रांनो. तर ही जोड चालल्यानंतरच हा 9वा ओपनचा 9 फरक 7 ओपनवर, हा जोड चालल्यानंतरच 9वा ओपनचा 9 फरक 7ला 2 कमी पंजा ओपनवर, आणि हा 9 फरक 9 डबल 9ची जोडी चालल्यानंतर 9वा ओपनचा 9 फरक 5ला 2 कमी तिरी ओपनवर आपण इथं 32ची जोडी ही धरली गेली होती मित्रांनो, दिली गेली होती, पण इथं तो दिला नाही. तर आता बघा ही 32ची जोडी कोणत्या पद्धतीने आणि का चालणार आहे. तर हा 9वा ओपनचा 9 फरक कधी रिलीज होणार आहे मित्रांनो? हा 9वा ओपनचा 9 फरक इथं दुसऱ्याच आठवड्यात चालू होतो, इथं देखील दुसऱ्याच आठवड्यात चालू होते, पण इथं तो चालवला नाही. तर हा 9वा ओपनचा 9 फरक इथं का चालणार आहे? तर बघा मित्रांनो, त्यासाठी त्यानं काय काय केलं आहे. हा 9 फरक जर चालणार झाला मित्रांनो तर बघा दुसऱ्या आठवड्यात जोडी चालते ही 31ची, बुधवारी दुसऱ्या आठवड्यात जोडी चालते 31ची. इथनं 1 2 3 पहिल्यांदा दुसऱ्या आठवड्यात, तर आता तिसऱ्या आठवड्यात जोडी चालते 32ची, तर आता चौथ्या आठवड्यात जोडी चालायला पाहिजे आपली 33ची मित्रांनो. जर इथं 9 फरक चालवणार झाला मित्रांनो तर इथून 1 2 3 आणि 4 चौथ्या आठवड्यात ही 33ची जोडी अगदी तो राईटमध्ये चालवला आहे मित्रांनो. तर ही जोडी ज्यावेळेला तो चालवतोय ह्या जोडीच्या एक घर वर मित्रांनो हा तिरी ओपन कॉमन चालतोय, क्लोज चालतोय 9वा, एक घर हा वर चालला मित्रांनो, पण हा जागेवरच मित्रांनो, वर नाही, हा जागेवरच मित्रांनो तिरी ओपन कॉमन चालतोय, पण 9ला 3 तेजी दुरी ओपन चालतोय. तर आता एक घर खाली मित्रांनो तिरी ओपन चालायला पाहिजे आणि 2ला 3 तेजी पंजा क्लोज चालायला पाहिजे, म्हणजे जोडी चालायला पाहिजे 35. तर ही जोडी ज्या चालली याच्याच खाली मित्रांनो तिरी ओपन कॉमन चालला क्लोज, 2ला 3 तेजी पंजा म्हणजे 35ची जोडी देखील अगदी राईटमध्ये चालली मित्रांनो. तर हे ज्यावेळेला चाललं मित्रांनो त्यावेळेला हा 2 बेरीज आहे, ह्या जशा जोड्या हे खालचं वर वरचं खाली इथं चालवलं आहे त्याच पद्धतीनं आता चालणार आहे. हे 2 बेरीज आहे म्हणून 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात हा दुर्रीच ओपन चालतोय मित्रांनो, क्लोज चालतोय 9वा, फरक चालतोय 7चा. या जोडीचा बेरीज हा 5 आहे मित्रांनो. तर इथनं 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात ओपन चालतोय पंजा, पहिल्यांदा चौथ्या आठवड्यात दुर्री, फरक चालला आता 7चा, 7ला 2 तिची हा फरक काय चालला 9 चालला. तर आता 9ला 2 तिची एक फरक चालायला पाहिजे पण 8 ओपनवर आणि दुसऱ्या आठवड्यात मित्रांनो. तर ह्या जोडीचा बेरीज आहे 8, तर हा 8 बेरजेचाच हा 8 ओपन दुसऱ्या आठवड्यात चालतोय, जोडीत फरक चालतोय 1चा मित्रांनो. त्यावेळेला ही जोड चालल्यानंतरच मित्रांनो हा एक घर वर चालतोय सरकून 76ची जोडी, 7 ओपनवर 9 फरकाची जोडी तो रिलीज करतोय. तर हे परत जागेवरच मित्रांनो, हा जागेवरच पंजा ओपनवर 9 फरक जोड रिलीज करतोय. आणि ही जोड चालल्यानंतर मित्रांनो एक घर खाली मित्रांनो इथं तिरी ओपनवर 9 फरकाची जोड ही अगदी राईटमध्ये चालायला पाहिजे मित्रांनो. लक्षात आलं काय बघा मित्रांनो, हे तिरी ओपनवर 9 फरकाची जोडी 32 या पद्धतीनं हे चालायला पाहिजे मित्रांनो. थोडक्यात काय सांगतो, जर हे सरकवासरपी जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर हा नववा ओपनचा 9 फरक जर रिलीज होणार असेल तर हा तिसऱ्या आठवड्यात तिरी ओपनवर 32 चालतोय. तिसऱ्या आठवड्यात तिरी ओपनवर 32ची जोडी चालते, 39ची जोडी चालते मित्रांनो. आणि हा नववा ओपनचा 9 फरक पंजा ओपनवर चालवणार झाला तर 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात हा तिरी ओपन कॉमन चालून 32ची जोडी चालते. पहिल्यांदा 39, 9ला 3 तिची दुरी क्लोज, तर आता 2ला 3 तिची पंजा क्लोज, 35ची जोडी तिसऱ्या आठवड्यात चालायला पाहिजे. जर इथं 32ची जोडी हा नववा ओपनचा 9 फरक जर रिलीज करणार झाला तर 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात हा तिरी ओपनवर 35ची जोडी अगदी राईटमध्ये चालली मित्रांनो. त्यावेळेला इथं 32ची जोडी ही आज मेन राहील मित्रांनो. ज्या काही जोड्या आहेत त्या तुम्हाला स्क्रीनवर दिल्या जातील. ओके मित्रांनो, फरक आज स्ट्रॉंगमध्ये प्ले करण्यासारखं आहे, ज्यादा अमाऊंटने प्ले करण्यासारखं आहे. जर तुम्हाला लाईन पटली असेल तर तुम्ही तुमच्या ऐपतीनुसार प्ले करू शकता मित्रांनो. ओके.